म्हसवडला श्री सिद्धनाथाच्या नावानं चांगभलं म्हणत लाखो भाविकांनी केली गुलाल खोबऱ्याची उधळण. सिद्धनाथाच्या यात्रेला तब्बल 5 लाखाच्या वर भाविकांची उपस्थिती. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या म्हसवडचा रथोत्सव बुधवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सिद्धनाथ जोगेश्वरीच्या नावानं चांगभलं म्हणत गुलाल खोबऱ्याची उधळण करत मोठ्या उत्साहात ही यात्रा पार पडली. दिवाळी पाडव्याच्या दिवशी श्री सिद्धनाथ व जोगेश्वरी मातेला लग्नाची हळद लागल्यानंतर तुळशी विवाहा दिवशी देवाचा विवाह देखील मोठ्या आनंदमय वातावरणात संपन्न झाला होता. सुमारे महिनाभर चाललेल्या त्यानंतर यात्रेचा बुधवारी यात्रेचा मुख्य दिवशी गुलालाच्या आणि खोबऱ्याच्या उधळणीत लग्नानंतरची वरात पार पडली. मानगंगा नदीपात्रातील बंधाऱ्याशेजारी असणाऱ्या यात्रा पटांगणातून रथाने प्रस्थान केले. या दरम्यान लाखो भाविकांनी येऊन रथाचे दर्शन घेतले. अनेक मानाच्या सासनकाठ्यांनी येऊन रथाला भेट दिली. मंदिरातून आलेल्या सिद्धनाथ व जोगेश्वरी मातेच्या पालख्या रथाला येऊन भेटताच भाविकांनी सुमारे 100 टन वजनाचा रथ लीलया हाताने ओढला. रथाने प्रस्थान केल्यानंतर मानगंगा नदीपात्रातून पुढे पुढे जात संपूर्ण म्हसवड शहराला पूर्ण प्रदक्षिणा घातली. तदनंतर रात्री 12 वाजण्याच्या सुमारास हा रथ परत यात्रा पटांगणात येऊन दाखल झाला. यानंतर यात्रेची सांगता झाली. यावेळी पोलीस प्रशासनाने आपली भूमिका चोख बजावत कायदा व सुव्यवस्था राहील याची दक्षता घेतली. या दरम्यान विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांनीही यात्रा पटांगणात येत श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरीच्या रथाचे दर्शन घेतले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.